देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे तीन दिवस राज्याच्या दौऱ्यावर आले होते आणि या दौऱ्यात त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांबरोबर बैठका घेतल्या. या घेतलेल्या बैठकांमध्ये नेमकं काय घडलं याची माहिती आता समोर आलेली आहे आणि याच मिळालेल्या माहितीनुसार या बैठकांमध्ये मुंबई, ठाणे आणि पुणे या शहरांच्या महानगरपालिका निवडणुका स्वबळावर लढण्यासाठी भाजपची आता चाचपणी सुरू झालेली आहे. खुद्द अमित शाह यांनीच राज्यातील नेत्यांना महापालिका निवडणुका या स्वबळावर लढण्याबद्दलचे थोडेफार संकेत दिलेले आहेत. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राज्यातील महानगरपालिका निवडणुकांचा आढावा घेत तीन दिवसांपूर्वी महाराष्ट्र दौरा केला आणि अमित शाह यांनी केलेल्या या मार्गदर्शनामध्ये आता भाजप स्वबळावरच महापालिका निवडणुका लढण्याची तयारी करत आहे. या एकंदर सगळ्या चाचपणीनंतर तसंच पक्षांतर्गत होणाऱ्या बैठकांमध्ये जर भाजपने खरोखरच स्वबळाचा नारा दिला तर मुंबई ठाण्यात भाजप विरुद्ध एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि पुण्यात भाजप विरुद्ध अजित पवार यांची राष्ट्रवादी अशा लढती होण्याची आणि पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तीन दिवसांच्या या दौऱ्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राज्यातील महापालिकांमध्ये आपल्या पक्षाची कुठं आणि किती ताकद आहे या संदर्भात स्थानिक नेत्यांबरोबर चर्चा केली असं समजतं. भाजपची ही चाचपणी आहे ती सध्या प्राथमिक स्तरावर सुरू आहे. राज्य निवडणूक आयोगाने अजून तरी महापालिका निवडणुका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेळापत्रक जाहीर केलेलं नाही, पण सर्वोच्च न्यायालयाने मे महिन्याच्या सुरुवातीलाच महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या चार महिन्यातच घेण्याचे आदेश राज्य सरकारला आणि निवडणूक आयोगाला दिलेले आहेत. या निवडणुकांसाठी महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीमधील सगळे पक्ष सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. भाजप, त्याचबरोबर शिंदेंची शिवसेना, अजित पवार यांची राष्ट्रवादी एकत्र लढणार की स्वबळावर हे अजून तरी नक्की झालेलं नाही. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमधील पक्षांमध्ये सुद्धा अद्याप तरी या निवडणुकांसंदर्भात मोठ्या स्तरावर कोणत्याही हालचाली दिसत नाहीयेत. सगळ्या पक्षांमध्ये बैठका, दौरे, आढावा बैठका या सगळ्या काही गोष्टींना सुरुवात झालेली आहे. तरी सुद्धा महाविकास आघाडीमधून अद्याप तरी कोणताही ठोस निर्णय झाल्याचं दिसत नाही किंवा तशा काही बातम्या पण नाहीत. युतीमधील पक्ष स्वबळावर लढले तर महाविकास आघाडी वेगळा निर्णय घेणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आता लागलेलं आहे. त्यामुळं या सगळ्यामध्ये भाजप नेमका कोणता निर्णय घेणार यावर आता स्थानिक महापालिका निवडणुका कशा होणार हे सगळं गणित अवलंबून आहे.
असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.